नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा स्वागत आहे. इथून पुढे लग्नाचा सीझन होणार आहे सुरू आणि लग्नामध्ये तुम्हाला बनारसी सिल्क वगैरे ही एक साडी घ्यायची असेल तर आपल्या इथं एक्सक्लुझिव्ह मिळेल. एक्सक्लुझिव्ह म्हणजे वेगळंच आणि प्रॉपर हँडलूम. ही असते रूपा सोना जरी. ही जरी जर तुम्ही ऐकल्यानंतर रेट पण तसाच असू द्या साडीचा, मी म्हणजे सांगत नाहीये ज्यांना घ्यायची आपण, कारण ऑनलाईन विकत नाही त्यामुळे रेट काही सांगत नाही. पण ही असते रूपा आणि सोना म्हणजे सिल्वर आणि गोल्डन जरी. आणि ही ग- रूपा सोना जरी असते ही प्रॉपर हँडलूम कडवा सिल्क म्हणजे बनारसीमधलं सगळ्यात हेवी सिल्क हे साडी असते. आता ही साडी असणार आहे प्रॉपर बनारसी कतान. ही असते रूपा सोना जरी. ही जी जरी दिसते तुम्हाला एकदम ओरिजिनल, ह्यात कुठलीही मिक्स नसते. आणि ही कडवा म्हणजे एकदम कडियाल म्हणजे विणलेली साडी आहे बघा. ही प्रॉपर तुम्हाला विणलेली साडी आहे. म्हणजे हँडलूमचं जे कलेक्शन तुम्ही बघत असाल आणि एक्सक्लुझिव्ह जर शोधत असाल तर हे कलेक्शन. ह्याची जरी पण बघा ना, म्हणजे आपल्या साऊथच्या बनारा म्हणजे अं, धर्मावरमच्या सिल्कपेक्षा हे सिल्क एकदम युनिक असतं. जरी पण अशी वेगळी असते. आणि रूपा सोना जरी तुम्हाला सांगतो, रूपा सोना जरी म्हणजे काय हे बघा. ही रूपा म्हणजे ही म्हणजे सिल्वर जरी आणि सोना म्हणजे गोल्डन जरी. हे रूपा सोना जरी ही प्रॉपर तुम्हाला हँडलूमला असते. आणि कडवा म्हणजे बघा, जशी आपली पैठणी असते ना, पैठणी म्हणजे पूर्ण हे केलेलं असतं स्टिचिंग, हे तसं स्टिचिंग असतं. त्याच्यामुळे ही क्वालिटी एक नंबर. ज्यांना क्वालिटी आणि बनारसीमध्ये कुठलीही व्हरायटी असू द्या. आता हा असणार आहे लाइनिंगचा ब्लाऊज पीस. हे सगळं असतं बघा एक्सक्लुझिव्ह कलेक्शन. आता हा पल्लू पण बघा, बघा म्हणजे उलटा सुलटा तुम्हाला दोन्ही अशा साईडला ही तशी साडी असणार आहे. आणि प्रॉपर हँडलूमचं सिल्क असणार आहे एक्सक्लुझिव्ह. काय सिल्क आहे बघा हे. प्रत्यक्षात तुम्ही आल्यानंतर तुम्हाला वाव सिल्क वाटणार. हे असं सिल्क आहे. कारण मी आता दिसतोय का नाही दिसतोय मला माहित नाही, कारण आपण फिल्टर वगैरे काय वापरत नाही. जे नॅचरल आहे ते गिरायकाला दाखवायचं, घ्यायचा नाही घ्यायचा तुमचा विषय असतो. हे बघा ही साडी आणि ही अंगाप्रमाणे एवढी भारी बसते ही साडी, कारण प्युअर सिल्क असल्यामुळे आहे आणि बनारसी कतान ही असल्यामुळे साडीचा लुक एवढा भारी दिसतो ह्या साडीमध्ये. आता ह्याचं तुम्हाला रेंज सांगतो. ह्याची रेंजच तुम्हाला बघा सुरू होत असते तीस हजारापासून ते दीड लाखापर्यंत. दीड लाखाची पण आपल्या इथे मिळणार शंभर टक्के बनारसीमध्ये. हा. पैठणीमध्ये आपण दोन तीन लाखापर्यंत ठेवतोच, पण बनारसीमध्ये रूपा सोना जरी आणि टिश्यू ह्याच्यामुळे तुम्हाला दीड दोन लाखापर्यंत शंभर टक्के आपल्या इथे मिळणार एक्सक्लुझिव्ह कलेक्शन. ह्याच्यात एक असं असतं, आता पैठणी कसं तुमच्या इथं आल्यानंतर दुसऱ्या कोणाला तरी तुम्हाला कलर बघायला भेटणार, पण बनारसीची एक खासियत असते, तुमच्या अंगावर आल्यानंतर त्याचा कलर दुसरीकडे बघायला भेटत नाही. कारण हे बनवणारे कारागीर एक तुरळक असतात. एक बनली की विषय संपला. पैठणीसारखं नाही की एक बनवली म्हणजे दहा पंधरा बनवू शकतो. कारण हे एक्सक्लुझिव्ह ह्याच्यामुळेच होत असतं बनारसीचं. त्याच्यामुळे नक्की व्हिजिट करा, कारण हे असणार आहे एक्सक्लुझिव्ह कलेक्शन. खूप सुंदर आलेलं आहे, हँडलूम असणार आहे आणि ब्रायडल कलेक्शन असणार आहे. ज्यांना ज्यांना घ्यायची त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतनला या. व्हिडिओ सगळ्यांच्या अशा शेअर करा. नवीन असाल तर नक्की फॉलो करा. आज पस्तीस वर्ष झाला आपण तुळशीबागेच्या आतल्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे क्वालिटीमध्ये कधीही कॉम्प्रोमाइज नाही. आणि तुम्ही कुठलीही व्हरायटी मागा आपल्या नितीन वस्त्र निकेतनमध्ये अवेलेबल करू करून देऊया. त्यामुळे कुठल्याही गोष्टी टेन्शन नाही. रेट तर ऑलरेडी आपले रिझनेबल असतात आणि क्वालिटी फक्त तुम्हाला क्वालिटीचे पैसे द्यायचे ना की मी बोलण्याचे. बोलण्याचे कधी की मी तुम्हाला सांगतोय माहिती, ह्याचे फक्त तुम्हाला माहिती सांगतोय आणि पैसे आपल्याला कसे द्यायचे क्वालिटीचे. त्यामुळे प्रत्यक्षात येऊन बघा क्वालिटी वगैरे, नंतर परचेस करा. ही रूपा सोना जरी मस्त आहे, म्हणजे एक नंबर असणार आहे बनारसीमध्ये. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा बनारसी घ्यायला.